डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज सोमवारी परभणी शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी 5 वाजल्यापासून विविध भागातून मिरवणुकीस सुरुवात झाली. या मिरवणुकीत विविध जयंती उत्सव समितीच्या वतीने आकर्षक असे देखावे तयार करण्यात आले होते. सर्व सार्वजनिक जयंती उत्सव समिती गौतमनगर याची प्रमुख मिरवणूक ही शहरातील गौतमनगर परिसरातून निघाली. याशिवाय शहरातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आल्या. मिरवणुकीत तरुणाईचा उत्साह हा पाहण्याजोगा होता. शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत सर्व मिरवणुका ह्या शिवाजी चौक, नारायण चाळ येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात पोहोचल्या. त्यानंतर तेथे समारोप करण्यात आला. मिरवणूक अत्यंत शांततेत पार पडली. मिरवणुकीसाठी पोलिसांनी तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे स्वतः बंदोबस्तावर नजर ठेवून होते. मिरवणूक शांततेत पार पडली.